श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज रविवार आहे आणि गुढीपाडव्यासारखा अत्यंत शुभ दिवस आहे. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक दिवस. त्याचबरोबर आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्याच्या दिवशी होत असते आणि म्हणूनच आपण या दिवशी मोठ्या उत्साहाने गुढी उभारत असतो. आता ही गुढी दिवसभर आपल्या दारामध्ये असते आणि संध्याकाळच्या वेळेत आपण ती उतरवून ठेवतो किंवा काही लोकांकडे ती गुढी लवकर उतरवण्याची प्रथा आहे. आता ज्याच्या त्याच्या प्रथेनुसार जे ते गुढी उभारतो पण आणि उतरवतो पण. पण गुढी उतरवल्यानंतर कडुनिंबाची जी पानं आहेत त्यांचा आपल्याला अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तुम्ही जर ही पानं एका ठिकाणी ठेवली तर त्याचा खूप चांगला प्रभाव तुमच्या घरावरती होतो आणि घरामध्ये चहूबाजूने पैसा येण्यास मदत होते. काय उपाय आहे, कुठे ठेवायची आहेत कडुनिंबाची पानं, ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक आणि शेअर देखील करा. तर बघा, आज गुढीपाडवा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये या दिवसाला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये 3.5 शुभ मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणं, नवीन व्यवसायाला प्रारंभ करणं, नवीन उपक्रमांचा प्रारंभ करणं, सोनं खरेदी करणं इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचं प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून राम जन्मोत्सवाचा कार्यक्रमसुद्धा प्रारंभ होत असतो. आता या दिवशी आपण काय काय करत असतो तर बघा, या दिवशी आपण आपल्या मुख्य द्वारासमोर गुढी उभारत असतो. उंच बांबूच्या काठीला कडुनिंबाची डहाळी, काठीच्या वरच्या टोकाला रेशमी वस्त्र किंवा मग साडी गुंडाळली जाते. फुलांचा हार आणि साखरेची गाठी बांधून त्यावरती तांब्या किंवा मग धातूचं भांडं जे आहे ते बसवलं जातं. गुढीचा बांबू पाटावरती उभा करायचा आहे. तयार केलेली गुढी दारामध्ये उंच गच्चीवरती आपण लावू शकतो. गुढीला गंध, फुले, अक्षता व्हायच्या आहेत. निरांजन लावून उदबत्ती लावायची आहे आणि दुपारच्या वेळेमध्ये गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता दुपारच्या वेळेमध्ये गोडाचा नैवेद्य काय दाखवायचा तर बऱ्याच ठिकाणी पुरणपोळी बनवली जाते, बऱ्याच ठिकाणी खीरपुरी बनवली जाते, बऱ्याच ठिकाणी श्रीखंडपुरी बनवली जाते. असा प्रत्येकाच्या भागाप्रमाणे मेनू जो आहे तो वेगवेगळा आहे. पण तुम्हाला जे शक्य असेल ते बनवा. पण गुढीला एक नैवेद्य जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि तो म्हणजे कडुनिंबाची पानं आणि हरभऱ्याची डाळ जी आहे, भिजवलेली हरभऱ्याची डाळ. तर हा नैवेद्य आवर्जून आपल्याला गुढीला दाखवायचा आहे. गुढीला दाखवल्यानंतर हा नैवेद्य आपणा सर्वांना खायचाच आहे, कारण याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात. त्याचबरोबर आपण जेव्हा हा नैवेद्य गुढीसमोर ठेवतो तर तो कुठेतरी अभिमंत्रित होत असतो, कारण गुढी जी आहे ती मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे हा नैवेद्य जो आहे तो सर्वांनी थोडा थोडा मिळून खायचा असतो. आता बघा, तुम्ही गुढी उभाराल, आपल्या घरासमोर गुढी उभारल्यानंतर तिच्या ज्या सकारात्मक लहरी आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात. आपल्या संपूर्ण कुटुंबावरती त्याचा खूप चांगला परिणाम होत असतो. गुढीला आपण साडी लावतो, कलश लावतो, या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा सकारात्मकतेने भरून निघतात. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण कडुनिंबाची पाने लावत असतो. आता ही कडुनिंबाची पानं जी आहेत ती जर तुम्ही काही विशिष्ट ठिकाणी ठेवली तर त्याचा खूप चांगला परिणाम तुम्हाला बघायला मिळेल. जेव्हा तुम्ही गुढी उतरवाल, तुम्ही 4 वाजता उतरवा किंवा मग दुपारी 12 वाजता उतरवा, पण गुढी उतरवत असताना गुढीला आपल्याला पुन्हा तेवढ्याच ज्या पद्धतीने ती उभारली जाते त्याच पद्धतीने ती उतरवायची आहे, त्याच सन्मानाने ती उतरवायची असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि म्हणून आपण गुढी उतरवत असताना सुद्धा गुढीला दिवा लावायचा आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे, काहीतरी नैवेद्य आपल्याला गुढीला दाखवायचा आहे आणि मग ती गुढी उतरवायची आहे. आता ही गुढी उतरवत असताना तुम्ही अगदी गूळ किंवा मग साखरेचा नैवेद्य, गुळाचा दाखवला तर खूप उत्तम, तर असा नैवेद्य गुढीला दाखवू शकता, तो नैवेद्य सर्वांनी खाऊ शकता. आता त्याच्यानंतर गुढीचे जे साहित्य आहे, जे काही साहित्य तुम्ही गुढीसाठी वापरलं आहे तर त्याच्यापैकी कडुनिंबाची पानं जी आहेत ती अत्यंत प्रभावी असतात. कडुनिंबाची पानं आपल्या शरीरासाठी खूप खूप चांगली मानली जातात. आपल्या शरीराचं शुद्धीकरण जे आहे ते कडुनिंबाची पानं करतात. त्याच्याचमुळे जेव्हा तुम्ही गुढी काढाल त्याच्यानंतर प्रत्येकाने, घरातल्या प्रत्येक व्यक्तीने एक एक तरी पान कडुनिंबाचं खायचंच आहे. त्याचबरोबर ही कडुनिंबाची पानं जी आहे ती तुम्हाला पैसा मिळवून देण्यासाठी खूप मदत करतात. तुमच्या घराची जिथे तिजोरी असेल तर त्या तिजोरीमध्ये आवर्जून 2 पाने जी आहेत कडुनिंबाची 2 पाने, तर ती आवर्जून तुम्हाला ठेवायची आहे. त्याचबरोबर आपलं जे पॉकेट असतं, आता पुरुष महिला महिला पर्स वापरतात, पुरुषांचं पॉकेट वगैरे या ज्या गोष्टी आहेत तर याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जिथे जिथे पैसा साठवता तर त्या ठिकाणी किंवा तुमच्याकडे जिथून जिथून पैसा येतो तर त्या ठिकाणी तुम्हाला ही कडुनिंबाची पानं जी आहेत ती ठेवायची आहे. मग अगदी तुम्ही एखादा गल्ला असेल किंवा एखादं ठिकाण असेल की जिथे तुम्ही रोजचे पैसे ठेवत असतात तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कडुनिंबाची 2 पानं ठेवू शकता. तुमचा जर बिझनेस असेल त्या ठिकाणी आपला ड्रॉवर असतो, गल्ला असतो, त्या गल्ल्यामध्ये सुद्धा आपण 2 पानं ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या तिजोरीमध्ये 2 पानं ठेवायची आहे, आपल्या पॉकेटमध्ये पर्समध्ये 2 पानं ठेवायची आहे. जिथे जिथे पैसा येतो, पैशाचे जिथे जिथे सोर्स येतात तर तिथे आपल्याला ही कडुनिंबाची 2-2 पानं जी आहे ती ठेवायची आहे. याने काय होतं, आपल्याकडे भरपूर पैसा येण्यास मदत होते. पैशांचा कल जो आहे तो आपल्याकडे येण्यास वाढत असतो. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या बॅग्स ज्या आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही 2 कडुनिंबाची पानं ठेवू शकता. त्याच्यामुळे त्यांना गुढीतली जी सकारात्मक ऊर्जा आहे ती मिळेल, त्यांचा अभ्यास चांगला होईल आणि ते अभ्यास चांगला करायला सुरुवात करतील. तुम्ही या गोष्टी ज्या आहेत तर या गोष्टी जर करून बघितल्या तर खूप चांगला फायदा आपल्या आयुष्यामध्ये होत असतो. कडुनिंबाची जी पानं आहेत तर ती खूप प्रभावी मानली जातात. ती गुढी ज्या पद्धतीने सौभाग्याचं मांगल्याचं प्रतीक आहे त्याच पद्धतीने तिला लावलेली जी पानं आहेत ती अभिमंत्रित झालेली असतात आणि ही अभिमंत्रित झालेली पानं जेव्हा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवता वर्षभर आपल्याकडे कुठल्याही पद्धतीने पैसा येत राहील. म्हणजे तुम्ही जे कष्ट करतात त्यातूनच पैसा येईल, पण बरोबर आपल्याकडे पैसा येत राहील, आपल्या कष्टाला यश मिळेल. आणि त्याचबरोबर पुरुषांनी तर पॉकेटमध्ये हमखास ही गुढीची जी काढलेली पानं आहेत बघा, कडुनिंबाची पानं ठेवायची म्हणजे जी आपण गुढीला लावलेली होती तर त्याच पानांमधली पानं जी आहे ती आपल्याला ठेवायची आहे. जिथे जिथे आपण धान्य ठेवतो, मग तुमचा तांदळाचा डब्बा असू दे, गव्हाचा डब्बा असू दे किंवा मग गहू जिथे ठेवता तुम्ही ते, बाजरी, जे जे धान्य आहे तुमच्याकडे भरपूर प्रमाणामध्ये जर स्टोरेज असेल तर त्या स्टोरेजमध्ये तुम्ही कडुनिंबाची पानं जी आहेत ती टाकून द्यायची आहे. जिथे जिथे तुम्ही धान्य ठेवता त्या धान्यामध्ये तुम्हाला कडुनिंबाची पानं टाकायची आहे. तीच कडुनिंबाची पानं वापरा जी गुढी उभारताना गुढीला लावलेली होती. याच्यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता होणार नाही. वर्षभर आपल्या घरामध्ये अन्नधान्य जे आहे ते भरभरून राहील आणि आपल्या घरावरती अन्नपूर्णा मातेची कृपासुद्धा भरभरून राहील. तर अशा पद्धतीने कडुनिंबाच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय गुढी उतरवल्यानंतर आपल्याला करायचा आहे. प्रत्येकाने करा आणि त्याचा रिझल्ट जो आहे तो तुम्हाला पुढच्या वर्षापर्यंत 100% बघायला मिळणार आहे. माहिती जर आवडली असेल तर लवकरात लवकर शेअर करायची आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.